नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण मागच्या वेळेस स्वस्तिकची डिझाईन काढायला शिकलो होतो. आता आपल्याला फुलांची डिझाईन काढायची. बघा, आपण याला हाफ रंगोली मॅट असंही म्हणू शकतोय. आपल्याला अर्धी डिझाईन, कुणाकुणाकडे जागा कमी असते म्हणून आपण अर्धवर्तुळातली डिझाईन काढणार आहोत. त्यासाठी मी इथे 24 इंच म्हणजे 2 फुटासारखी मार्क करून घेतलं आहे आणि 24चा अर्धा म्हणजे भाग म्हणजे 12 इंच. 12 इंचावर मी इथे मार्क करून आता एक अर्धवर्तुळ आखून घेते. बघा, असा मी गोलाकार शेप देत आहे. जर तुम्हाला गोलाकार शेप व्यवस्थित देता येत नसेल तर तुम्ही ताटाचा वापर करू शकता, कंपासचा वापर करू शकता, कुठल्याही गोष्टीचा वापर करून तुम्ही असा अर्धवर्तुळाकार आखून घेणार आहोत. त्यानंतर आपण सेंटर जो काढून घेतलेला आहे 12 इंचावर, त्याच्या आजूबाजूने बरोबर थोडं थोडं अंतर सोडून असे 3 अर्धगोल काढून घ्यायचे. एक एक इंचाच्या अंतरावरती आपण आता हे काढून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्ही एक एक इंच असं मोजून घेऊ शकताय. मला आता डायरेक्टची सवय झाली त्यामुळे मी इथे डायरेक्ट आखलं आहे. त्यानंतर सेंटर घेतल्यानंतर त्या सेंटरवर मार्क केले आपण, तिथपर्यंत आपली एक पाकळी आली पाहिजे. बरोबर आपण असा गोलाकार देऊन अशी ही पाकळी तयार करून घ्यायची. बघा, इथे मधोमध मी एक पाकळी तयार करून घेतली. मध्यभागी पाकळी तयार केली म्हणजे तुम्हाला साईडच्या 2 पाकळ्या तयार करायला इझी पडतं. बघा, आपण दोघांचा पण तिथे आता मध्य काढणार आहोत. इथे मी दोघांचा मध्य काढून इथेही आता आपण अशी ही एक पाकळी तयार केली आहे. त्याचप्रमाणे आपण उजव्या साईडला डाव्या साईडला दोन्हीकडे अशा या ज्या पाकळ्या आहेत त्या 2 पाकळ्या आपण आखून घेतल्या आहेत. त्यानंतर आता खालचा जो भाग उरणार आहे तिथे आपण आता अर्धी अर्धी पाकळी आपण करून घेणार आहोत. ही अर्धी पाकळी आपण का तयार करतोय, कारण आपण अशाच या 2 जर मॅट बनवल्या तर त्या जॉईंट केल्यावरती ती पूर्ण पाकळी दिसते, म्हणून अशी अर्धी अर्धी डिझाईन आपण तयार केलेली आहे. आता हा गोल आपल्याला कापायचा नाही आहे, आपल्याला पाकळ्यांच्या आकारावर कापायचे. गोल आपण का आखलेला आहे, फक्त आपण त्या पाकळ्या व्यवस्थित याव्या म्हणजे त्यांचं माप चुकू नये यासाठी आपण तो अर्धगोल आखलेला आहे. अर्धगोल आपण कापणार नाही, फक्त पाकळ्यांच्या आकारावर आपण कापून घेणार आहोत. आता बघा मैत्रिणींनो, मी इथे हे कापून घेतलेलं आहे.
इथे बघा, आता कापून झाल्यानंतर आपण आता तिथे मी इथे गुलाबी आणि कॉफी कलर अशा दोन रंगांची ऊल घेतलेली आहे. एक थोडा डार्क आणि एक लाईट असं जर आपण कॉम्बिनेशन घेतलं तर ते खूप सुंदर दिसतं. बघा, आता मी इथे पहिले जी बॉर्डर आहे कॉफी कलरची ती आता आपण अशी संपूर्ण जी बॉर्डर आहे ती संपूर्ण बॉर्डर इथे चिटकवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींनाही हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्याही घरबसल्या अशी रांगोळी डिझाईन शिकू शकतील. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अजून नवनवीन जे व्हिडिओ येणार आहेत तेही पाहायला मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला त्यातल्या काही बारकावे जे आहेत, काही टिप्स आहेत त्या तुम्हाला लवकरच कळेल. मी ते पूर्ण तुम्हाला एक एक पाकळी चिकटवून दाखवणार आहे, कशा पद्धतीने आपण व्यवस्थित ग्लूगनच्या साहाय्याने हे चिकटवायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही घरी बसल्या हा व्यवसाय अगदी सहजरित्या करू शकता, कारण की आता मार्केटमध्ये सगळीकडे बघा ऊल, ग्लूगन हे सगळे अवेलेबल झालेलं आहे. कैची वगैरे जे आहे ते तर आपल्याकडे असतंच. तर आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो, मग रांगोळी विकूही शकतो किंवा आपण घरासाठी सुद्धा तयार करू शकतो. कारण कुठलाही कार्यक्रम असला तर रांगोळी ही आधी पाहिजेच. रांगोळीनेच आपल्या या सुशोभीकरणाला काय ते शोभा येते. बघा, आता मी इथे हे जे आहे हे गोल पण आतले चिटकवून घेणार आहे. अशा पद्धतीने हे गोल आता जे आहे ते चिकटवून घेतलेले. बघा, आपण एकाच याचे दोन दोन लेयर चिटकवले. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, हे जाड का दिसतंय, कारण आपण प्रत्येक बॉर्डरला प्रत्येक वेळेस एक एकच सिंगल लाईन देतो, पण या इथे मी दोन लाईन जॉईन केल्या आहे बॉर्डरला, म्हणजे ही जी रांगोळी आहे ती अगदी उठून दिसेल. आता त्याच्या आतमध्ये आपण हा जो गुलाबी रंग आहे तो आपण दोन लाईन गुलाबी रंगाच्या पण आपण आता इथे देणार आहोत. बघा, इथे गुलाबी रंगाची मी दुसरी लाईन दिली आहे आणि आता आपण तिसऱ्या लाईनीत सुद्धा गुलाबी रंग देणार आहोत, म्हणजे एक व्यवस्थित अशी विशिष्ट अशी ती जाळी तयार होईल आणि आपल्या रांगोळीला एक छान असा आकार पण प्राप्त होईल. बघा, अशी गोलाकार मी गुलाबी रंग चिटकवलेला आहे. आता त्यानंतर खाली आपण पूर्ण हा जो कॉफी कलर आहे तो इथे आतमध्ये चिकटवून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर अजून वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असतील, कुठलेही ताटाभोवतीच्या रांगोळीचे, चौरंगाभोवतीच्या रांगोळीचे किंवा ट्रेस पेपरचा यूज कसा करायचा, अजून मी त्यावर व्हिडिओ बनवलेला नाही, पण तुमची मागणी असेल तर मी तोही व्हिडिओ नक्कीच बनवेल. म्हणजे तुम्हाला ट्रेस पेपरने डिझाईन कशी ट्रेस करायची हाताने, आता मी ही हाताने डिझाईन काढून दाखवली, तशी जर तुम्हाला जमत नसेल तर आपण ट्रेस पेपरवर आखून कार्बनने कशाप्रकारे त्याच्यावर डिझाईन छापायची आहे हेही तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तसं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत, त्याप्रमाणे मी तुमची मागणी जी असेल ती पूर्ण करेल. बघा, अशा प्रकारे आता आपण ही जी एक पाकळी आहे ती पूर्ण चिकटवून घेत आहोत. मैत्रिणींनो, ऊल चिटकवताना बघा अगदी जवळजवळ चिटकवायची आहे, म्हणजे थोडासा जरी गॅप राहिला तरी आपल्याला खालचा काळपटपणा दिसायला नको आणि आपली डिझाईन पण अगदी उठून दिसली पाहिजे. बघा, तुम्ही बघू शकता आपले हे तयार झालेले आहे रेडीमेड हाफ रंगोली, किती सुंदर दिसते. आणि मी हे अशा दोन बनवून त्यांना एकत्र जॉईंट करून बघा असा गोल डिझाईन म्हणून पण आपण ती ठेवू शकतोय. तुम्ही पाहू शकता आहे इथे मी वेगवेगळ्या रंगामध्ये ही फुलं बनवलेली आहेत. अशी कोणत्याही रंगामध्ये तुम्ही ही फुलं बनवू शकतात. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.